रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू, तहसीलदारांचा नागरिकांना सहकार्याचा संदेश. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगामार्फत जाहीर झालेल्या आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे असे आवाहन निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं आहे.
चंदगड तहसील कार्यालयाच्या सभागृहात शुक्रवारी सकाळी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला नगरपंचायत अधिकारी, पुरवठा अधिकारी, कर्मचारी व शहरातील नागरिक उपस्थित होते. तहसीलदार चव्हाण यांनी सांगितलं की निवडणुकीदरम्यान उमेदवारांनी प्रचारासाठी वापरलेल्या गाड्या, लाऊडस्पीकर, जाहिराती, डिजिटल फलक इत्यादींवरील दैनंदिन खर्चाची माहिती निवडणूक विभागाकडे दररोज जमा करणं बंधनकारक आहे. आचारसंहितेतील नियमांचे उल्लंघन केल्यास शासन नियमानुसार कडक कारवाई केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीस प्रशासकीय अधिकारी स्वप्नील रानगे, तालुका पुरवठा अधिकारी प्रकाश जोशीलकर, नगरपंचायत कर्मचारी संतोष कडूकर तसेच शहर व लगतच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदगड नगरपंचायत निवडणूक पारदर्शक, शांततामय आणि नियमबद्ध पार पडावे यासाठी प्रशासन सज्ज झालं असून लोकशाहीचा उत्सव शांततेत आणि प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी प्रत्येकाने प्रशासनास सहकार्य करावं, असं आवाहन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.